मित्रांनो, पावसाला गेला, आता सर्वांची घरकामं नवीन बनवायचे सुरू आहे, कोणाचं रिपेरिंगचं काम सुरू आहे. आता माझं सुद्धा थोडंफार घराचं काम सुरू आहे. म्हणून हा बघा आमचा दगडसुद्धा आलेला आहे, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केला होता. आणि आता ही वालूसुद्धा आलेली आहे. आणि आता कामगार आले की आपल्याला हवं तेवढं आपण जाऊन किती पाहिजे तेवढं आपण सिमेंट लगेच जाऊन आणू शकतो, म्हणजे ते असं जवळच आहे. बाकीचं हे सर्व आमचं माल मटेरियल आलेलं आहे. हे बघा, हे काका इथे उभे आहेत. <laughs> नंतरला मग काय आमच्या इथे बाजूला जो पर्याय आहे, मग पाणी मिळत नाही, जरा उशिराकडे काम घेतलं ना करायला की मग पाणी मिळत नाही. आणि मग आता हल्ली काय आहे, 4-5 वर्ष झाले मे महिन्यातच पाऊस सुरू होतो, मग त्यामुळे सर्वजण काम आपलं घराचं असेल तर लवकरच सुरू करतात, घाबरतात आता पाऊस आला तर आमचं काम अर्धवट राहील. आता आमची एवढी वालू आलेली आहे, चिरा पण आम्ही भरपूर मागवलेला आहे. आता कमी पडली तर मग परत बघूया. हे आमचं घर आहे, पण तरी पण आपलं घर जरी असेल तरी पण आपण कुठे पडवी वाढव, कुठे काय चुलीच्या इथे काम कर, कुठे काय अंगणाच्या इथे वाढव, असं सगळं चालूच असतं ना.
मला वरपर्यंत मतलब इथून वरपर्यंत येते.
मग आता ते वेळ आहे की आपण ते सर्व करून घेतलं पाहिजे. ओ काय हो, एवढं आपल्याला पुरेल ना?
नाही पुरली तर परत मागवूया.
अच्छा ठीक आहे. आम्ही एवढं दगडने एवढे वालू मागवले, पण बाहेर आहे आणि आमचा जुना घराचं पण काम सुरू आहे. मग उगाच रस्त्यामध्ये सर्व जर माल मटेरियल टाकलं मग त्यांच्या गाड्या जाणार नाहीत, म्हणून आम्ही थोडं थोडंच मागवलं आहे. नाही पुरलं तर पुन्हा मागवूया, आहे ना हो?
हो.
हां ठीक आहे, चालेल. मोठी गाडी आली होती हे बघा, पण तेवढी वरसर भरून नाही, अर्धी, आणि तेवढी आम्हाला बस झाली. आता निघाली गाडी. पाऊस पडायला सुरुवात झाली ना का कोणतीच गाडी पण खाली येत नाही, मातीमध्ये टायर जातात असं म्हणतात, अडकते गाडीमध्येच. म्हणूनसाठी आम्हाला आता हे आम्ही सर्व माल आणून ठेवलंय. आता कामगार आले की फटाफट काम सुरू होईल, म्हणजे पर्याचं पाणी पण मिळेल आम्हाला.
चला, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुम्हाला पर्याचं पाणी पण दाखवते. हे बघा किती कमी झालंय ना पाणी. मग या अशा पाण्यामुळे आहे ना कोकणातली लोकं लवकरच आपलं जर घराचं काम काय करायचं असेल किंवा नवीन घर बांधायचं असेल तर लवकर काम सुरू करतात आणि लवकर आटपायला बघतात. का पाऊस पण लवकर सुरू होतो ना हो. कोकणामध्ये ना आता भरपूर नवीन घरं बांधली जातात. मग तो कितीही गरीब जरी असला ना तरी छोटं तरी घर बांधून ठेवतातच. आणि नंतरला मग आपल्याला असं जमलं की मग पडवी काढा, अंगण काढा मोठं, मग चुलीचं खण काढा, असं करून घर मग ते मोठं करतात. पण एक तरी घर छोटंसं तरी बांधतातच कोकणामध्ये. आणि हे ऐकून हे बघून खूप बरं वाटतं की चला कोकणाची सर्वांना आठवण तर होते. असंच करून आपल्या कोकणला जपा मित्रांनो. हा आपला सुवर्ण कोकण आहे, सर्वांना आपल्या कुशीत घेऊन राहणारा कायमस्वरूपी, याला विसरू नका.